नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे, तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी ए सी, नॉन ए सी रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क एक्क्याऐंशी एकोणसत्तर त्रेसष्ट झिरो दोन झिरो चार किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकोणनव्वद बावीस अठ्ठ्याहत्तर.
कल्याण -माळशेज आळेफाटा राष्ट्रीय महामार्गावर मोठमोठे खड्डे, आम्ही नगरकर संघटनेचा रास्ता रोकोचा इशारा. एन एच एकसष्ट राष्ट्रीय महामार्ग आहे का, नागरिकांचा प्रश्न. कल्याण माळशेज मार्ग आळेफाटा राष्ट्रीय रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून याबाबत प्रशासन आणि बांधकाम विभाग कधी लक्ष देईल असा प्रश्न नियमित भाजीपाला वाहतूक करणारे वाहन चालक, प्रवासी यांना पडला आहे. माळशेज पर्यटनाच्या फक्त चर्चाच होतात, वास्तविक पायाभूत सुविधांचं काय? एन एच एकसष्ट राष्ट्रीय महामार्ग असलेला हा रस्ता खरंच राष्ट्रीय महामार्ग आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. पावसाळ्यात तर रस्त्याची परिस्थिती अधिकच खराब असते. सध्या उन्हाळ्याची सुट्टी लागत आहे, अनेक नागरिक आपल्या कुटुंबासह गावाला जात येत असतात, परंतु रस्त्याची अवस्था बघितल्यानंतर एक प्रकारची चिडचिड निर्माण होते. भाजीपाला वाहन चालक नागरिकांच्या तक्रारानुसार आम्ही नगरकर मुंबई संघ आणि स्फूर्ती फाउंडेशन वतीनं संबंधित विभागाला हा रस्ता दुरुस्तीसाठी लवकरच देण्यात येणार आहे. तसेच सदर रस्ता पंधरा दिवसामध्ये व्यवस्थित चांगल्या दर्जाचं मटेरियल वापरून दुरुस्ती न झाल्यास रास्ता रोको आंदोलन आणि नागरिकांच्या वर्गणीतून रेती, वाळू, डांबर खरेदी करून संबंधित रस्ते विभागाला रस्ता दुरुस्तीसाठी देण्यात येईल, अशी माहिती स्फूर्ती फाउंडेशन अध्यक्ष आणि आम्ही नगरकर कार्याध्यक्ष बजरंग शांताराम तांगडकर, अध्यक्ष मंगेश शेळके, संचालक शांताराम जावरे, तानाजी करपे, हिरा आवारी, प्रशांत आहेर, रामनाथ भोजने यांनी दिली आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.